बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर गंभीर आरोप आहे. त्याला कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप आहे. आता त्यामध्येच कारागृह अधीक्षक बक्सार मुलानी यांची बदली झाली असून त्यांच्या जागी रामराजे चांदणे रुजू होणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले जात आहेत. वाल्मिक कराडच हत्येचा मास्टर माइंड असल्याचा आरोप आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. इतर आरोपी कोठडीत आहेत, मात्र या हत्येचा आणि आपला काहीही संबंध नसल्याचं कराडकडून सांगितलं जात आहे. वाल्मिक कराड हा सध्या बीडच्या कारागृहात आहे. देशमुखांच्या हत्येनंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सतत मागणी केली जात होती. शेवटी धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिलाय. या हत्येतील दोषींना फाशीची शिक्षा व्हावी ही आपली भूमिका पहिल्या दिवसापासून असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आता वाल्मिक कराडला कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचा दावा केला जातोय. खरोखरच वाल्मिक कराडला कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळतेय का, या देखील प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गंभीर आरोप करण्यात आले. हेच नाही तर यानंतर बीडमधील मारहाणीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले. हेच नाही तर आता बीड पोलीस दलात देखील मोठे बदल करण्यात आले असून सहाशे पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. बीडमधील गुन्हेगारी कमी करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत.